मनपूर्वक स्वागत आहे. वर्षाचे 365 दिवस आणि वर्षाच्या मुख्य म्हणजे गुढीपाडवा ह्या शुभमुहूर्तावरती शेतकरी आपल्या शेताची पूजा करून पूर्व मशागतीला सुरुवात करत असतो. आणि गुढीपाडवा एप्रिलमध्ये हा 3-4 तारखेच्या किंवा हा 5-6 तारखेच्या दरम्यान होत असतो. गुढीपाडवा झाला की शेतकरी आपल्या शेताची पूजा करतो आणि नवीन सालगडी त्यासोबतच शेतीचे अवजारं तयार करण्याचं कामाला सुरुवात करतो आणि शेताची नांगरणी वखरणी सुरू होते अशा पद्धतीने. आणि काल 10 तारखेला आखाजी अक्षयतृतीय हा सण साजरा झाला. अक्षयतृतीय म्हणजे शेतकऱ्याचा हे एक मुख्य सण आणि मोलाचा सण आणि एक चांगला आणि आपल्या जुनी रूढी परंपरेच्या नुसार तो सण साजरा झालेला आहे. आखाजी झाल्यावरती तिथून 40 दिवसानंतर पूर्व मशागत म्हणजे शेतकरी पेरणीला सुरुवात करतो, पाऊस पडतो आणि त्यानंतर 7 जून ही मिरगाची खास मुहूर्तमेढ रवलेली आहे. आणि जुन्या चालीच्या परंपरेच्यानुसार जुने ज्येष्ठ नागरिक सांगतात की 7 जूनला जर चांगला पाऊस झाला तर पुढे पाऊस चांगला होतो आणि पेरणी चांगली होती. पण काल आखाजी झाली आणि आखाजीच्या शुभमुहूर्तावरती आमच्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा आणि इतर काही जिल्ह्यात आणि काही परिसरात पावसाने चांगलीच बॅटिंग केलेली आहे. पावसाने चांगलं झोडपलंच आहे, कारण कुठे अवकाळी, कुठे वादळी वाऱ्यासही आणि अवघ्या 40 दिवसावरती शेतकऱ्याची पेरणीचे दिवस येऊन टपलेले आहे. आणि अशा ह्या गोष्टीमुळे यावर्षी आखाजीच्या भेंडाळ्याची एक कथा सांगितली जाते. त्या ठिकाणी आपल्या आखाजीच्या आदल्या रोजी किंवा आखाजीच्या दिवशी एका गाडग्यामध्ये आपला जो नैवेद्य असतो, निवद असतो, नैवेद्य दाखल करून तो त्या गाडग्यामध्ये पुरवल्या जातो म्हणतात. आणि दुसऱ्या रोजी त्याचं काहीतरी फलित शेतकऱ्याला, जुन्या जाणकाराला दिसतं, कारण त्यामध्ये पावसाचं वातावरण दाखवलं जातं.
आणि त्या ठिकाणची बातमी अशी लिंक झालेली आहे, ती बातमी आलेली आहे की या वर्षी 2024ला चांगलाच पाऊस होणार आहे. म्हणजे बळीराजा सुखी झाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे. चांगला पाऊस झाला तर शेतकरी हा आनंदित असतो आणि तो शेतात पेरणी करतो. कारण एका एकरला शेतीला खर्च जवळ 15 ते 20 हजार रुपये लागतो आणि जर पाऊसच नाही झाला, पेरणी करून आणि खर्च केला तर त्याचं उत्पन्न शून्य होतं आणि नफाही नाही आणि मुद्दलही नाही. कारण शेतकरी हा जुगार खेळण्याचं काम करतो, शेतीमध्ये मातीत जुगार खेळतो आणि मातीत जुगार खेळणारा शेतकरी हा अतिशय भक्कम असतो. कारण तो इतर ठिकाणी तरी एखाद्या गोष्टी खरेदी विक्रीला पूर्णविराम देतो, पण शेतीच्या बाबतीत तो संवेदनशील असतो, क्षमतेशील असतो. त्याच्यामध्ये जी क्षमता असते, त्याच्यामध्ये ती जगण्याची कला आहे. आणि शेतकरी पेरणी करण्यासाठी पूर्ण सक्षम असतो, तो तयारी करत असतो. आजपासून त्याची तयारी झालेली सुरू, तर ती पुढच्या मार्चपर्यंत त्याची ती तयारी चालूच राहते, कारण मार्चपर्यंत त्याच्या शेतीचे कामं संपुष्टात येतात. तसं आता ह्या वर्षी पाऊस चांगला होणार आहे असं सांगतात आणि हवामान तज्ज्ञ असेल, पंजाब डग असेल यांच्याही माध्यमातून आणि भेंडाळ्याच्या त्या जाणकार मंडळी ज्यांनी जुनी गेल्या 10 दशक म्हणजे 100 वर्षाची परंपरा आहे असं म्हणतात, तर त्या 10 दशकाची ती 100 वर्षाची परंपरा आजही ती चालू आहे आणि नव्या पिढीला ते सांगण्याचं काम करतात की बाबांनो, आखाजीच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही याचा प्रवेगशील प्रवेग करा आणि पाणी चांगला येईल हे भाकीत करतात. म्हणजे यावर्षी पाऊस चांगला आहे. आणि मला एक सांगायचं शेतकऱ्यांना की पाऊस चांगला होणार आहे, पेरणी चांगली करा, शेती पिकली तर आपण टिकणार आहोत. कारण एकमेव फॅक्टरी अशी आहे की शेतामध्ये पिकवलेलं अन्न ही देशाच्या 140 कोटी जनतेला पुरवलं जातं आणि नुसतं 140 कोटी जनतेला नाही तर जगाच्या पाठीवरती शेतकरी अन्नधान्य हा आयात निर्यात करतो. त्यामुळे शेतकऱ्याची काळजी प्रत्येकाला असायला पाहिजे, कारण शेतकऱ्याचं अन्न हे तुमच्या आमच्या मुखात जातं म्हणून. आणि यावर्षी प्रत्येक शेतकरी बांधवाला मी विनंती करेल, कारण वातावरण अतिशय उन्हाचं होतं, कारण एप्रिलमध्ये ऊन चांगलंच तापलेलं होतं. वातावरण म्हणजे काही ठिकाणी 40, 42, 43, 45 आणि 49 असं वातावरण तापमान वाढलेलं उष्णताचं. आणि ह्या वातावरणात माणूस बाहेर पडला म्हणजे अक्षरशः तो घामागरत होतो, घामागरळ होत होता.
त्याला गरमी सहन होत नव्हती. कुठे प्रवास करायचा तर अतिशय झळायला लागत होत्या. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने मिनिमम 5, मिनिमम, कंपनीचा फोन आला झालं. हॅलो, मिनिमम 5 झाडं तरी लावावा. ते तुम्ही कोणत्या प्रजातीचे लावायचे तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. फळाचे लावा, फुलांचे लावा किंवा इतर लावा, कारण आपल्याला वृक्ष किंवा पिंपळ हे शेतात आपण लावले चांगलेच असतात, पण ते लावू शकत नाही, कारण त्याला जागा कालांतराने ते वाढतात आणि त्याच्या मुळ्याही भरभक्कम होतात म्हणून नाही. पण आपल्याला सावली देणाऱ्या वृक्षाची गरज आहे, आपल्याला पाणी देणाऱ्या वृक्षाची गरज आहे, आपल्याला फळ देणाऱ्या वृक्षाची गरज आहे आणि आपल्याला आधारस्तंभ म्हणून तो जगण्याची उमेद देणारा वृक्षाची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बांधावरती, आपल्या शेतामध्ये जिथेही जागा असेल तिथे 5 झाडाची लागवड करा, जेणेकरून सावलीसहित, फळांसहित, पाण्याचाही तो आपल्याला देईल. कारण जर झाडे असेल तर पाणी चांगलं पडतात असे म्हणतात. आणि कोकण पट्ट्यात म्हणजे कोकण महाराष्ट्रातला कोकण पट्टा असा आहे की या ठिकाणी उंच डोंगर आहे आणि उंच डोंगरावरती तुम्हाला सांगतो प्रति 5-10 फुटावरती झाडं लावलेले. ते मग कशाचे ते तुम्हाला सगळ्याला गोष्टी सांगायच्या म्हणलं तर फळांचे, फुलांचे आणि इतरही ज्याच्यापासून आपल्याला काहीच फायदा नाही, पण ते झाडं जमीन घट्ट करतं आणि पाणी शोषून घेण्याचं काम करतं, म्हणजे जेणेकरून तेच पाणी आपल्या जमिनीत मुरतं आणि तेच पाणी आपल्याला मिळतं. आणि आपल्या शेतात जे पाणी पडतं ते अडवण्याचं काम आपण शेतातच करावा, जेणेकरून त्यापासूनही तुम्हाला फायदा होईल. कारण आपल्या शेतातला माल आपण फेकून देतो का? नाही. आपल्या शेतातील जे काही उत्पन्न होतं आपण रस्त्यावर फेकत नाही किंवा वाटप करण्याचं काम करत नाही, कारण वाटप करण्याचं काम आपण करू शकत नाही, कारण आपल्याला उत्पन्न थोडंच होतं. मग तेच आपलं पाणी जे आपल्या हक्काचं पाणी आपण आपल्या शेतात जिरवायचं आहे आणि झाडं लावायचं. आणि शेतकऱ्या बांधवाला पुन्हा एकदा अक्षय तृतीयेच्या निसर्गाच्या या सानिध्यात तुम्हाला आम्हाला सर्वांना शेतीशी नाळ जोडून ठेवायची आहे. त्यामुळे सर्वांना शुभेच्छा देतो आणि यावर्षी चांगला पाऊस पडावा अशी मी ईश्वरचरणी बळीराजाच्या नतमस्तक होऊन साकड घालतो. जय बळीराजा, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. चला.
किती झाले?